नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा एपिसोड. कालच्या एपिसोडच्या शेवटी आपण बघितलं की घमंडे येऊन थांबलेले आहेत आणि ते दोघं बोलत आहेत. तोपर्यंत सीमाला एक माणूस दिसतो, तर तो माणूस सार्थक बंगल्याची चौकशी करत असतो आणि मग सीमा म्हणते आईला, आई तो बघा माणूस, बहुतेक ना तो माणूस आपल्याकडेच येतोय, जरा बघा असं म्हणून ती सांगते. आणि तो माणूस आईशी बोलेपर्यंत ती घमंडेला हाक मारते आणि मग त्याच्यानंतर तो माणूस म्हणतो मी लाईटवाला आहे आणि मग ते म्हणतात ये सार्थक बंगला है और ये हम जरा बाहर जा रहे हैं, आप मेरे मेरे हस्बैंड घर पर, आप उनसे बात करिए असं ती सांगते. यशवंत किल्लेदार असं आई सांगते. आणि तोपर्यंत सीमाने घमंडेला इकडे एका बाजूला बाल बोलवले, बोलूया जरा म्हणून. बघूया आता सीमा घमंडेला नेमकं काय समजावते आणि घमंडे ऐकतो का नाही ते बघूया. तर घमंडे म्हणतो, घमंडेला सीमा म्हणते की आत्ता तुम्ही जा घमंडे, घराला लायटिंग वगैरे करताय का काय असं म्हणजे काही विशेष असं म्हणून तो एकदम विचारतो. आणि मग सीमा त्याच्याकडे बघत राहते आणि तोपर्यंत त्यांचं बोलणं व्हायच्या आतच ना इकडे सीमा म्हणते की हो ॲक्च्युली माझं लहान दिराचं लग्न आहे. आई येताना बघून सीमा बोलते, मी काय म्हणते आपण ऑफिसमधल्या गोष्टी इथे कशाला बोलूया, आपण ऑफिसमध्येच बोलूया नंतर, तुम्ही आता जा, मी करते तुम्हाला कॉल नंतर असं म्हणून इथे सीमा घमंडेला कटवायचा प्रयत्न करते. मग तोपर्यंत आई म्हणतात काही महत्त्वाचं काम आहे का तुमचं? तेवढ्यात इकडे घमंडे मुद्दामून हो म्हणतात आणि आता सीमा गप्प करायला बघते, पण तोपर्यंत आई म्हणतात नाही मी समजू शकते, नाही मला माहिती आहे की आमच्या सीमाला ना एम्प्लॉई ऑफ the क्वार्टरचा एवढं मोठं अवॉर्ड मिळालं आहे ना, तर नाही त्यामुळे सीमा तुझं काही काम असेल, तुझ्या जबाबदारी वाढल्या असतील कामाच्या, काही हरकत नाही, आपण नंतर जाऊया. नाही नाही आई, आपण आता आपण निघालोच आहोत तर जाऊया, तुमचं काम करूनच येऊया आपण, मी लग्नाची कामं वेळेत व्हायला हवीत ना त्यामुळे. अगं हो पण पण त्यांना घरात ऐका ना तुम्ही जा आता, मी तुम्हाला कॉल करते असं म्हणून, हवं तर मी ऑफिसला येते, काय तुम्ही काळजी करू नका असं घमंडेला सांगते बरं का. आणि आई बघतच राहतात. आणि मग त्याच्यानंतर सीमा आईला अक्षरशः घेऊन ना इकडे च बाहेर पडते आणि ती आई म्हणत अहो अगं पण ते पहिल्यांदा आपल्याकडे आले, त्यांना काही चहा पाणी. तर सीमा म्हणते की नाही मी त्यांना चहा पाणी विचारले आणि बिचारा घमंडे सीमाकडे बघतच राहिला तिकडनं. आता बघू घमंडे सीमाला परत फोन करून काय काय सांगतोय ते. आई चला आपल्याला उशीर होतोय, आपल्याला जायचंय ना असं म्हणत अक्षरशः सीमा ना आईना ओढत ओढतच घेऊन जाते तिकडनं, कारण घमंडेपासून तिला पाठ सोडवायची आहे. तर इकडे प्रभा मावशीचं काय चाललंय बघूया. शमिका ए शमिका असं म्हणून त्या हाका मारतात. आई मी काय म्हणते ते हे बघ, आपण शुभा मावशीकडे ना मकाच्या लग्नाच्या लग्नासाठी आलोय की नाही, तर तू आता असं त्या म्हणत असतात, तर तिचं लक्ष नाही आहे आणि त्यामुळे ती कानात हेडफोन घालून बसली हे कळतं, ही काय करते मुलगी म्हणून त्या हेडफोनना काढून घेतात तिच्या कानातलं, काढ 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 ते पहिल्यात सगळ्यांना आधी. अगं अगं आई आई काय आहे गं तुझं? मग प्रभा मावशी म्हणतात मी महत्त्वाचं सांगते ना तुला, घरी एक चोवीस तास लावून बसलेली असतेस ते ठीक आहे, पण हे लग्न घर आहे, असं कसं गं तुम्हाला आजकालच्या मुलींना काही कळत नाही या गोष्टी, असं म्हणून त्या ओरडत असतात. आणि तिकडनं स्वीटी आली आहे बरं का मागणं, खरं या दोघींचं लक्ष नाही आहे. आता ती शमिका म्हणते मग मी काय करू आता, मग छान आता तेही मीच सांगू का, नाही आता तूच म्हणालीस ना की आजकालच्या मुलींना काही समजत नाही, काही कळत नाही, मग सांग आता. बरं आता काय ठरवलंयस का, काही लग्नात घालणार आहेस ते? नाही. काय गं तू तरी, हे बघ तुझं साडी नेसणार असेल ना तर आधी ठरव, आधी काय ते ठरव, आणि म्हणजे मला माझं काय ते ठरवायला बरं, ए मी नाही नेसणार आहे साडी बिडी असं ती म्हणते. आणि परत आपला मोबाईल काढून ना इथे चालू करते बघायला, मी काय चाललंय, मी इथे महत्त्वाचं बोलतेय तुला कळतंय ना, आणि खबरदार हा परत ती बुचं कानात अडकवलीस तर, असं म्हणून ते सांगते. काय बोलते मी तुझ्याशी आई, हां बोल आता. अगं मावशीला जाऊन विचार काही काय ते काय हा मग का काही मदत हवी आहे का विचारावं, ते नाही बसले आपली तंगड्या पसरून गाणी ऐकत. अगं जा बोल, मी तुला विचार, तुझ्या सीमा विलीना विचार, ठरव गं काहीतरी. आई तू इथेही मला लेक्चरच देणार आहेस का, आणि इकडं आणि इकडं असं म्हणून का प्रभा मावशी असं तोपर्यंत इकडे स्वीटी येते आणि म्हणते की सॉरी हा मैं बस ये ना टॉवेल अंदर रखने आई थी असं म्हणते. हो ठेव ना ठेव असं म्हणून मग प्रभा मावशी असतात बरं का. आणि त्या इथे शमाकी शमिकाला म्हणतात की बघ तुझं तिचं लग्न आहे तरी ती काम करते आणि नाहीतर तू, असं म्हणून चालू आहे त्यांचं. आता श प्र हळूच इकडे स्वीटी बोलते आणि तोपर्यंत त्या म्हणतात हाल की जरा तू, मी ब- येऊन बघणार आहे बरं का तू काय करतेस ते, हे घे बुच्चा असं म्हणतात. त्या बॅग उचलतात आणि ते प्रभा मावशी निघून जातात. त्या निघून गेल्यानंतर इकडे शमिका परत मोबाईल घेऊन बसते आणि आता स्वीटी त्याच्याजवळ येते, शमिकाच्या जवळ. स्वीटी काय काय करते पुढे ते बघूया आपण. तर इकडे आता रिक्षातनं आई आणि श- सीमा दोघीजणी इकडे आलेले आहेत आणि हळूच आणि सीमा इकडे आईंकडे बघून अशी अशी नाटकी हसते. मग तेवढ्यात आई विचारतात सीमा अगं कोण होते गं ते असं म्हणून आता आईने विचारले. आता सीमा म्हणते की ते ना आमच्या साईटवर असतात, तिथले एक काम रखडलंय, म्हणजे माझ्यामुळेच राहिलंय, माझ्याकडनंच ते पेंडिंग राहिलंय. अगं ते तुझे साहेब काहीतरी तुझ्यावर रागवले तसं काहीतरी म्हणत होते ना, तर ते तू काम तुझं काय आहे ते लवकर करून टाक, उगीच म्हणजे रोष उडवून घेऊ नकोस कोणाचा. नाही नाही आई तसं काही नाही आहे, इम्पॉर्टंट नाही आहे तसं काही, म्हणजे माझं जे काम आहे ना ते मी अर्ध्यापर्यंत म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त झालं आहे, थोडक्यासाठी राहिलं आहे, मी लवकरात लवकर ते पूर्ण करीन, तुम्ही डोंट वरी, काळजी करू नका. नक्की कर हां, घरची काळजी करू नकोस असं म्हणून परत इथे सांगतात. आणि सीमा इथे नाटकी असते आणि तोपर्यंत अरे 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 आगे से उजव्या उजव्या हात को लेलो असं म्हणून इकडे आता आई सांगतायत बरं का रिक्षावाल्याला. आणि रिक्षा त्यांची अशी पुढे येऊन उभी राहिली आणि बस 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 थोडा इधर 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 इधरच थांबव असं म्हणून सांगतात. कितना हुआ, एक सौ दस रुपया. आता मग ते एकशे दहा रुपये काढून देतात आणि दोघी जणी ते रिक्षेतून खाली उतरतात. आणि रिक्षेतून खाली उतरल्यानंतर सीमाची रिॲक्शन काय आहे बघा प्रेक्षकांनो. आई अहो आपण इथे उतर असं म्हणून आई उतरायला सांगतात. प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटते कुठे घेऊन आले आई सीमाला? तुमचा अंदाज एक बरोबर होता, बघूया त्या कुठे घेऊन आले आहेत ते.
तर इकडे शमिका म्हणून स्वीटी शमिकाला हाक मारते आणि मग शमिका कानातले ब्लूटूथ काढते, हेडफोन्स काढते आणि तिच्याकडे बघते. क्या देख रही हो? कुछ नहीं, ऐसे ही टीपी कर रही हूँ असं इथे ती सांगते. काही करायला नाही आहे ना त्यामुळे असं म्हणते. आणि मग स्वीटी आता तिच्याजवळ बसते आणि म्हणते बोर तो मैं भी बहुत होती हूँ, शादी मेरी है इसीलिए ना आई मुझे कोई काम नहीं कर हात करने हात नहीं देती है. हो ना, काय करू नको हे सगळंजण सांगतात, पण काय कर हे कोणीच सांगत नाही. हम्म, खूप कन्फ्युजिंग खूप कन्फ्युजिंग आहेत हे आई लोक असं म्हणते. आणि आता मदत मदत म्हणजे नेमकी काय करायचं, तर आता सगळ्यांनाच प्रश्न पडला. आता तोपर्यंत परत शमिका कानात हेडफोन घालत असते, तोपर्यंत स्वीटी हाक मारते, सुनो ना तुम मेरी मदद करोगी असं म्हणून विचारते शमिकाला स्वीटी. आता कसली मदत ते बघूया. बोलो कर सकती हूँ. यहाँ ना मुझे कपड़ों की अच्छी दुकानें कौन सी है, कहाँ है, कुछ पता नहीं है, और मुझे ना लेटेस्ट ट्रेंडिंग कुर्तियाँ खरीदनी थी. अगं मग मी सांगते ना तुला कुठे आहे ते. हाँ तुम्हें पता है यहाँ कहाँ मिलते, मुझे म्हणजे यही का पता नहीं है, लेकिन ये फ़ोन है ना, मला ऑनलाईन स्टोअर्स खूप सारे माहिती आहेत, आपण त्याच्यावर सर्च करू, प्राईस साईज सगळं किंमत वगैरे सगळं कम्पेअर करू आणि पटकन ऑर्डर करून टाकू. अच्छा तो दिखाव तो, हे बघ. मग असं म्हणून ना इकडे शमिका आपल्या मोबाईलमध्ये कुर्तीज काढून दाखवते. मग ती छान आहे म्हणते स्वीटी, ही नको दुसरा देखते असं म्हणते आणि तो परत दुसरी काढून दाखवते. आणि मग स्वीटी विचारते तिला, अरे वा मस्त आहे, लेकिन वो अब ऑर्डर करेंगे तो कब तक आएंगे? हे बघ ना अगं दोन दिवसात डिलिव्हरी पण होईल. हां मग तो फिर ठीक है चलता है. हम्म हम्म क्या हनीमून के लिए चाहिए क्या असं म्हणून इकडे शमिका चिडवायला लागते आणि स्वीटी ते छान लाजते, हां हां ब्लेशिंग असं म्हणते. आणि दोघींची इथे छान मैत्री दाखवली आहे सुरुवातीला तरी. आता बघूया या दोघींची मैत्री कुठपर्यंत टिकते आणि काय काय होतं लग्नात, मजा मस्ती काय काय करतात ते. तर समीरचा खडूस बॉस समीरला म्हणतोय this is too much Sameer असं म्हणून तो सांगतोय. आता बघू याने समीरनं नेमकं काय केलंय आणि तो बॉस खडूस का ओरडतोय ते, कारण खूप बॉस खूपच खडूस दाखवलाय बरं का. आणि ते बॉस म्हणतो आता सगळ्यात बारीक गोष्टीत मीच लक्ष द्यायचं का असं समीरला तो बॉस म्हणतो, तुझं स्वतःचं काम तुला नीट करता येत नाही, अरे मार्केटिंग टीमशी तुला बोलायची गरजच काय आहे, काम तुझं तू कर ना. मग मला सांग कॉस्टिंग मी तुला रिचेक करायला पाठवलं होतं ते आलं का? आलं सर. मग मला त्याची कॉफी कुठे आहे असं म्हणून ते मॅ बॉस विचारतो, मला का नाही आला त्याचा ईमेल? सॉरी सर, मी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला लूपमध्ये ठेवायला, पण त्यांनी नाही ठेवलं, मी तुम्हाला परत मेल पाठवतो असं म्हणून समीर ते सांगतो. आणि मग आणि सगळ्या स्टोर्सची एक मास्टर फ्लाय फाईल ठेव, ती अपडेट करत जा. अरे शंभर वेळा तर मी तुला हे सांगितलं असेल ना रे समीर. खरंच सॉरी सर, करतो मी करतो, मी तुम्हाला मेल सेंड केला आहे, तुम्हाला चेक करा असं म्हणून समीरने आता सांगितलं आहे. आणि म्हणतो आणि हां आणखीन एक महत्त्वाचं असं म्हणून आता सांगतात. आणि बॉस म्हणतात की एकवीस तारखेला मी नवीन प्रोडक्टचं ना टेस्टिंग ठेवलं आहे आपला फोकस ग्रुपसाठी एक. आणि मग त्याच्यानंतर depends lot of depends on that, so be prepare असं म्हणून ते सांगतायत. आणि आता समीर म्हणतो अहो पण सर एकवीस तारखेला नेमकं त्याच दिवशी, तरी पण इकडे बॉस ऐकत नाही आणि मग म्हणतात आणि ही प्रोडक्ट लाईन जी काही आहे तू तू डेव्हलप केली आहेस, त्यामुळे तू असणं गरजेचं आहे, ही तुझी जबाबदारी आहे असं म्हणून ते सांगतात बॉस. पण बरोबर आहे, पण नेमकं काय त्याच दिवशी मला सुट्टी हवी आहे सर, मी आधी पण सांगितलं होतं तुम्हाला. सुट्टी सुट्टी हे बघ तुला आपल्या प्रोडक्ट लॉन्चपेक्षा तुला सुट्टी महत्त्वाची वाटते असं म्हणून ते समीरला उलटा प्रश्न करतात. मग आणि वरती म्हणतात आता कुठे आहे तुझं पॅशन, इंटिग्रिटी, कामाप्रती डेडिकेशन काय समीर? मला सगळं मान्य आहे सर, पण काय आहे ना माझ्या सख्या भावाचं लग्न आहे, तेवढ्यासाठी मला सुट्टी हवी आहे आणि मला तोच दिवस आहे, फक्त एकच दिवस आहे, प्लीज बस एकच दिवस तो मला सुट्टी द्या प्लीज सर असं म्हणून तो रिक्वेस्ट करतो. आणि खडूस बॉसना बघू म्हणून सांगतो, I will tell you असं म्हणतो. खरं सुट्टी काय देत नाही. आता बघूया समीरला सुट्टी मिळणार का नाही, तर समीरला जाऊ शकतोस असं म्हणून त्यांनी इकडनं ऑफिसमधनं म्हणजे केबिनमधनं जायला सांगितलंय. तर तिकडे सीमा आपल्या आईला हाका मारतीये. आता कळलं असेल तुम्हाला की सीमाला कुठे घेऊन आले आहेत, तर सीमाला सीमाच्या आईकडे घेऊन आलेली आहे बरं का. आई आणि सीमा दोघे जण इथे आलेले आहेत आणि तर सीमा आई मी सीमा असं म्हणून हाका मारते आणि आता सीमाची आई बाहेर आली आहे बरं का. आणि सीमाची बाई बाहेर आल्यानंतर या दोघींचे चेहरे बघा कसे नाटकी हलतायत. आणि मग आता मी आले ग असं म्हणतात आणि आईंना बघून ना एकदम असं चेहरा वेगळाच करतात बरं का, तोंड असं पालडून असं एकदम असं काय वेगळं विचित्रच करतात. आई आपल्या चांगल्या मनाने इथे नमस्कार असं म्हणतात, हसतायत, तुम्ही असं म्हणून यांची रिॲक्शन येते, या ना या बसा असं म्हणून सांगतात, नमस्कार वगैरे असं करतात. अचानक न कळता आलो तो चालेल ना. तोपर्यंत सीमाची आई म्हणते नाही म्हणजे असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते नाही म्हणजे तू बिझी असेल तर आम्ही नंतर येतो, आई चला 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 असं म्हणून हाका जवळजवळ बाहेरच पडते असे. आणि तोपर्यंत सीमाची आई थांबवते आणि अगं सीमा थांब, अशा अचानक आलात म्हणजे काही महत्त्वाचं काम होतं का? मग लगेच सीमा म्हणते अगं आई त्यांना बसायला सांग, पाणी वगैरे दे असं म्हणून सांगते. मग आई आईंना बसायला सांगते बरं का सीमाची आई. आणि मग त्याच्यानंतर सीमा तुला पण पाणी वगैरे हवं का असं विचारले तर सीमा नको म्हणते, सीमा तूही बस असं म्हणून सांगते. पण बोलण्यात ना एक उपरोधिकपणा बरं भरपूर ठासून भरलाय बरं का. तर नाही नको असं म्हणून सीमा सांगते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणते सीमा माहिती आहे ना तुला मी किती बिझी असते ते, आणि हे बघ सासूबाईंना घेऊन येणार होतीस तर जरा आधी कळवायचं तरी. मग त्याच्यानंतर आई म्हणतात नाही अहो नाही, मीच खरं तर तिला न कळवता म्हणजे न सांगता इथे घेऊन आले, म्हणजे आनंदाची बातमी आहे ना, तर अशी सरळ घरी जाऊनच सांगावा. आनंदाची बातमी सीमा काय ग असं म्हणून सीमाला विचारतात. तर सीमा मांडल होते आणि मग आई म्हणतात नाही अहो तसं काही नाही, आमच्या मकरंदचं लग्न आहे असं म्हणून सांगतात बरं का. आणि मग त्याच्यानंतर सगळं इतकं अचानक झालं, म्हणलं फोनवरनं बोलण्यापेक्षा ना सरळ तुमच्याकडे येऊन आमंत्रण करावं असं माझ्या मनात आलं. तर लगेच सीमाची आई इथे असते, खरं सीमाचं तोंड असं वेगळंच झालंय बरं का. आणि दोघी एकमेकींकडे अशा नजरेनं बघतायत म्हणजे मला तर खूप वेगळं वाटलं बरं का बघताना. मग सीमा इथे आई म्हणतात घरीच लग्न करतोय ना आम्ही, इतकी धावपळ चालली, एवढी कामं आहेत, त्या गडबडीत ना तुमचं नाव म्हणजे तुमचं यादीत नाव लिहिताना जरासा गोंधळ झाला, त्याचं काय झालं म्हणून म्हटलं फोन वगैरे काही नको, प्रत्यक्षात जाऊन आमंत्रण करावं. सीमाला घेतलं आणि तडक मी इथे आली असं म्हणून इथे आई सांगतात आणि सीमा रागानं बघते बरं काहींकडे आणि उठून उभी राहते आणि अशी बघायला लागते. मग तोपर्यंत इकडे सीमाचा चेहरा असा फुललाय. मग आई असं म्हणते, तुम्ही तर मला सरप्राईजच दिलं असं म्हणते बरं का ती, कारण लगेच सीमाच्या आईचा चेहरा चालतात. मग अहो आईला फोन केला असता तरी ती आली असती. हो ना गं आई असं म्हणून विचारतात आणि मग आईचे डोळे मुद्दामून मोठे झालेत. मग आई म्हणतात हो ना, उगाच कशाला तसदी घेतली तुम्ही. अहो नाही नाही तसदी कसली त्यात असं म्हणून आई ते सीमा म्हणजे आई म्हणते तर तुम्ही आलाच असता तो, पण ते मलाच वाईट वाटलं असतं म्हणून मी ते तुम्हाला सांगायला आले. विहीणबाई आहात तुम्ही, तुमचा मान जपायलाच हवा. आणि सीमा मात्र हे सगळं बघत उभी राहिली बरं का, नाक मुरडते तोंड मुरडते, काय काय चाललंय तिचं तिकडे. आणि इकडे आता आपला समीर असा टेन्शनमध्ये घरात येतोय कारण त्याला सुट्टी अजून मिळालेली नाही आणि काय करायचं, साहेब तर खडूस सारखाच वागतोय, खडूसच दाखवलाय तो इथे. तर तो असा टेन्शनमध्ये येऊन बसला इथे, बॅग ठेवतो, टेबलवर जाऊन बसतो, पाणी घेतो स्वतःचं स्वतः प्यायला आणि विचारातच असा पाणी होतो. मला वाटतं आता पाणी सांडतंय का, आज रजेचं विचारायचं होतं, मी तुम्हाला म्हटलं होतं ना भावाच्या लग्न आहे माझ्या वगैरे, तो सुट्टीचं तुमचं होऊन जाईल असं त्यांनी सांगितलं असतं त्या जुन्या साहेबांनी, तर इकडे यांनी असं बोललं असतं, हे त्याला इथे आठवतंय. आणि आता बघू पुढे काय काय होतंय ते. तोपर्यंत इकडे ना या सगळ्या मितू, शमिका, स्वीटी अशा धावत धावत इथे येत आहेत आणि समीरचं त्याच्याकडे लक्ष नाही आहे, पण त्या अशा हलवत आहेत, काय दादा कुठे हरवलायस, नक्की काहीतरी झालंय का असं म्हणून इथे त्या विचारतायत. आणि छान इकडे समीर दादा, ए समीर दादा हॅलो, ए कुठे हरवलायस तू, काय झालं असं म्हणताल, बोल आहे आहे लक्ष आहे बोल, हा ना गेला कंप्लीट असं म्हणून शमिका म्हणते, काय रे शमिक सीमा वहिनीच्या आठवणीत हरवलायस का असं म्हणून लगेच त्याला चिडवा चिडवी करतात. ए दादा काही काही नाही आहे तसं असं म्हणून समीर म्हणतो. मुळात गर्ल्स गँग इकडे हॉलमध्ये काय करते, हे दादा तिला ना तुझी आवड आयडिया खूप आवडली, एकदम डास आयडिया आहे ना, माझी कुठली आयडिया, ए मितू हे बघ मितू सकाळपासून तुम्हाला मीच सापडलोय ना, ए तू काय अजिबात काहीतरी कटकारसना करायची नाही. मग लगेच मितू धावत येते आणि म्हणते नाही रे दादा, मी तुझी साधी भोळी बहीण आहे ना, बिचारी बहीण, तुझ्या अगेन्स्ट कष्टकारसना कशाला करेन असं म्हणून तो <laughs> मितू म्हणते. मग समीर म्हणतो ए साधी भोळी तू, सूर्य दुसरीकडून उगवला असेल. मग त्याच्यानंतर स्वीटीकडे जातो आणि म्हणते ए तूच मला सांग, तुम बताओ क्या चल रहा है, आपने वो ये आइडिया बताता ना कि आई बाबा की एनिवर्सरी में कुछ सरप्राइज प्लान करेंगे, वही हम शमिका को बता रहे थे. हां ते होय. आणि शमिका आणि आणि तिला ती ती आयडिया खूप आवडली असं म्हणून इथे स्वीटी मराठीत बोलते आणि मग सगळेजण म्हण हसतात. आणि मग तोपर्यंत शमिका म्हणते की मला असे सरप्राईज प्लॅन करायला भरपूर आवडतात. मग समीर म्हणतो आता व्हेरी गुड, आता तुझ्या सुपीक डोक्यातून काहीतरी इकडे छान प्लॅन कर. आणि मग तोपर्यंत निघून जात असतो. तर सगळेजण परत इथे त्याच्या मागे जातात आणि त्याला अक्षरशः सोफ्यावर बसवतात बरं का, तू कुठेही जायचं नाहीयेस, आमचं बोलणं अजून झालेलं नाहीये, तू इथेच बसायचं.
काय करते, आपण संगीत करणार आहोत का असं म्हणून विचारते ती मितूला. तर मितू म्हणते हो ऑफकोर्स. मग शमिका म्हणते मग बाई मज्जा आहे, मग आपण ना काय करूया, आपण ना फुल प्लॅनिंग करूया बरं का, मग क्या दादांनी स्वीटी वहिनीचा डान्स करायचा आहे असं म्हणेल, आपण ना मावशी आणि काकांना पण डान्स करायला सांगूया. मग समीर उठतो आणि म्हणतो अगे बाई तू तू आईबाबांना नाचवणार आहेस? ऑफकोर्स, आणि तुलाही आणि सीमा वहिनीला पण नाचवणार आहे असं म्हणते. त्याने सीमा म्हटल्यावर काही होत नसतं, अवघड आहे सगळं असं समीर म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर मी काही अवघड नाही, मी आहे ना, मी तुमची प्रॅक्टिस घेणार, सो don't वरी, तू प्रॅक्टिस घे, हे सगळं तुझ्यापेक्षा वरी आहे असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मी ही तुझी प्रॅक्टिस घेईल, मी वहिनीची प्रॅक्टिस घेईन, त्यात काय असं म्हणून मी तू त्याच्यावर सोल्युशन काढते बरं का, हे असं असं नाचायचं. आणि मग त्याच्यानंतर इकडे हिचे प्रभा मावशीचे का मिस्टर म्हणजे शमिकाचे बाबा पण येतात आणि म्हणतात हे काय प्लॅनिंग चाललंय पोरांनो, काय ते सांगा, मलाही घ्या ना तुमच्यात असं म्हणतात. ऑफकोर्स बाबा, तुम्हाला आणि आईला सुद्धा ना परफॉर्मन्स करायचा आहे, सो बी रेडी आहे, मी ऑलवेज रेडी आहे बट तू मला सांग काय करायचं आहे ते असं म्हणून ते असतात. आणि मग त्याच्यानंतर मी तू येते आणि म्हणते काही नाही काका, तुम्हाला आणि मावशीला ना मिळून छान डान्स परफॉर्मन्स करायचा आहे लग्नात, क्या बात आहे, मी एका पायावर तयार आहे. आणि मग हे बघ असं म्हणून तोपर्यंत इकडे ते म्हणतात तुझ्या प्रभा मावशीला कोण तयार करणार, मग त्यात काय दादा आहे ना असं म्हणून परत समीरला इथं थांबवलं जातं. दादा आईला मावशीला इथे तयार करेल आणि काय काका तुम्हाला जमेल ना असं म्हणून तो विचारतो. आणि मग त्याच्यानंतर न येण्यासारखं काय आहे, न जमण्यासारखं काय आहे असं म्हणून ते काका म्हणतात ए अभि तो मैं जवान हूँ असं म्हणतात. म्हणजे काय फक्त केस पांढरे झालेत, ए माझ्या केसावर जाऊ नको हा, परफॉर्मन्स बघ माझा असं म्हणून बाबा म्हणतात. आणि मग एक डान्स लक हो जाय असं म्हणून ते चालू असतं. तर शमिका एकदम सोप्यावर चढते आणि म्हणते मेहरबान कदरदान आप आपके सामने पेश है अजीब नहीं शहंशाह फनकारा असं म्हणून ते एकदम चालू करते. आणि इकडे गाणं लागतं आणि मग इकडे काका मितू सगळेजण इथे नाचायला लागतात. आणि बिचारा समीर या सगळ्यामध्ये ना टेन्शन आलंय बरं का त्याला, त्याला तर सुट्टी पाहिजे आणि सुट्टी मिळणार की नाही, वरवर तो आनंदी दाखवायचा प्रयत्न करतोय पण त्याला जाम टेन्शन आलं. आणि ह्यांचं नाच गाणं चाललेलं बघून ना तो हळूच इथे सटकून जातो. आणि मग त्याच्यानंतर इकडे आई सीमाच्या आईला सांगतायत त्याचं काय झालं माहितीये का, समीरला काय वाटलं की तुमचं नाव आमच्या यादीत असेल आणि ह्यांना वाटलं की तुमचं नाव समीरच्या यादीत असेल, त्यामुळे ना तुमचं नाव असं गडबड गोंधळीमध्ये घ्यायचं राहिलंच, त्यामुळे जरासं म्हणजे लिहिलं नाही. तर मी काय म्हटलं की सॉरी, तुम्हाला इथेच येऊन घरात येऊन आमंत्रण द्यावं. तोपर्यंत सीमाची आई म्हणते अहो लग्नाच्या गडबडीत होतं असं, त्यात काय एवढं, लग्नाच्या गडबडीत होतं असं. अहो तसं नाही, आपल्या म्हणजे चूक लक्षात आली ना आपली आता, तर तुम्हाला येऊन सांगायला पाहिजे असं म्हणून ना मी इथे तुम्हाला आमंत्रण करायला आले असं म्हणून म्हणतात. किल्लेदारांच्या सुन थोरल्या सुनेला घेऊनच मी आमंत्रणाला आले, सगळं इतकं घाई गडबडीत झालं की आम्ही पत्रिका नाही छापल्यात, पण थांबा हा असं म्हणतात. आणि पिशवीत ना छान असा रव्याचा लाडवांचा डबा असतो तर तो असा काढतात आणि सीमा तेवढ्यात आईकडे कशी बघते बघा तिच्या आईकडे. आणि मग सीमा हे घे रव्याचे लाडू आहेत, आईला आमंत्रण कर जा. मग सीमा असं तोंड वाकडं करत तो छान असा डबा उघडते, रव्याचा लाडू काढते आणि म्हणते की आमच्या घरी मकरंद आणि स्वीटीचं लग्न आहे तर तू लग्नाला ये हा असं म्हणून अगदी तोंड वाकडं करून आमंत्रण देते.
आणि लगेच आई कशा म्हणतात बघूया, म्हणजे सीमाची आई कशी म्हणते बघूया, काय काय होणार, ह्या लग्नाला येणार का बघूया. सीमा सीमाची आईसुद्धा सीमासारखीच नाटकी आहे बरं का, खूप छान अशी म्हणजे खूप नाटकी करते, अशी चेहरे बिरे वेगवेगळे करते. आणि आता सीमाची आईने आमंत्रण स्वीकारलंय, आईचं आईला आमंत्रण देऊन दोघी जण इकडे सीमा आणि आई घरी परत जायला निघाल्या. तर गाडीमध्ये बसल्यावर सीमा कशी म्हणते आपल्या म्हणजे सासूबाईंना म्हणजेच आईला की आई तुम्ही असं मुद्दामून आलाय ना इकडे असं म्हणून, हे सगळं काय करायची म्हणजे का करायची का गरज होती असं ती विचारते. मग म्हणतात म्हणजे अगं तू तुझ्या आम्हाला आईला एवढं प्रत्यक्ष आमंत्रण द्यायला नको होतं का असं म्हणून आई विचारतात परत. काही झाले तरी आमच्या विणबाई आहेत त्या, ते ठीक आहे, पण आपण कुठे चाललोय, काय चाललोय, कशासाठी चाललोय हे न सांगता तुम्ही मला घेऊन आलात डायरेक्ट माझ्या आईकडे म्हणजे. मग आता त्याच्यानंतर आई म्हणतात, मग त्याच्यानंतर सीमा म्हणते तुम्हाला माझ्या जर आई आईला आमंत्रण करायचंच होतं तर तुम्ही एकट्या गेला असता तरी चाललं असतं असं म्हणून सीमा म्हणते. मला घेऊन जायची काय गरज होती असं आणि विचारते वरती. मग आई हसूनच म्हणतात अगं तुला म्हणजे मला चाललंही असतं कदाचित, पण तुझ्या मनाचं समाधान झालं असतं का असं म्हणून विचारतात. मग आई सीमा म्हणते म्हणजे असं म्हणून बघते बरं का, दोघी एकदम एक पुरून उरून आहेत बरं का. तर लगेच सीमा म्हणते अच्छा म्हणजे माझ्या मनाचं समाधान व्हावं म्हणून तुम्ही हा सगळा घाट घातलाय का. आता लगेच आई त्याच्यावर काय प्रत्युत्तर देतात बघूया, कारण सीमा म्हणते वाटलंच होतं मला. मग त्याच्यानंतर आई खरं सांगू का, आता मी जर का बोलले नसते ना तर तुम्ही ना माझ्या आईला आमंत्रण केलंच नसतं असं म्हणून इथे सीमा म्हणते. मग काही काय बोलतेस तू सीमा, असं कसं होईल, नाही आई कळतंय मला आता असं म्हणून सीमा म्हणते आणि हसते बरं का. खरं जर तुमच्या मनात असतं ना तर तुम्ही माझ्या आईला ना आधीच आमंत्रण केलं असतं असं म्हणून ती मुद्दामून इकडे हे करते. आणि आता सीमाला काय उत्तर देतात बघा, सीमा तू मगाशी फ्रेश व्हायला गेलीस ना तेव्हा तुझी आई काय म्हणाली माहिती आहे का? तर लगेच सीमा म्हणते काय म्हणाली? तर सीमा आता शुभा सांगतात की असो कशाला एवढी फॉर्मॅलिटी, तुम्ही फोन केला असतात तरी मी आले असते. अहो असं कसं, त्यानिमित्तानं जरा येणं जाणं होतं, नाहीतर एका शहरात असून म्हणजे सीमालाही जरा बरं वाटेल, व्याही आहोत आपण आणि काही रीतीभाती आपल्याला पाळाव्याच लागतात नाही का, नाहीतर एका शहरात राहत असून आपण इतक्या वर्षात कधी येणं जाणं झालंच नाही तुमच्या घरात असं म्हणून. मग त्याच्यानंतर सीमाची आई पण म्हणते हो खरं आहे तुमचं आई, सीमा आणि समीरचं लग्न झाल्यानंतर तुम्हा सगळ्यांना एकदा घरी जेवायला बोलवायचं खूप माझ्या मनात होतं, पण म्हणजे मी बोलवू शकले नाही, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे ना मी केवढी बिझी असते, खूप कामं असतात की मला कशातनं फुरसतच मिळत नाही हो. मग आई पण इथे हसतात बरं का, नाही मला कल्पना आहे त्याची आणि मला तसं म्हणजे मनात असल्या तरी काही गोष्टी राहून जातात करायच्या, काही हरकत नाही असं म्हणून सांगतात. हो पण तुम्ही आवर्जून आलात ना हे छान वाटलं, बरं वाटलं असं त्यांनी सांगितलेलं असतं. ते आता आई सीमाला सांगतायत बरं का. आणि पुढे म्हणतायत की आता इतक्या वर्षात तुझ्या आईला आपल्या आईला घरी इतक्या वर्षात नाही बोलवायला जेवायला जे जमलं म्हणून आपण त्यांच्या मनात नाही असं म्हणायचं का, किंवा असा ग्रह करून घ्यायचा असतो का? नाही ना, तसं आपण करू शकत नाही. काय आहे ना, कसं आहे सीमा, आपल्या मनात कधी कधी खूप काही गोष्टी असतात पण नाही जमत आपल्याला तसं वागायला.
आपणच समजून घ्यायचं असतं हां प्रत्येक वेळेला असं म्हणतात. आता नाती जपण्यासाठी एवढं करावंच लागतं असं म्हणून सीमाला आईने असं सांगितलंय आणि सीमाला बरोबर तोल टोला बसलाय का, कारण तिच्यासुद्धा आईनं कुठे बोलवलं यांना. तर अशा पद्धतीने इथे सीमाच्या आईला आमंत्रण घरापर्यंत देऊन आलेले आहेत. रंगते बरं का, अगदीच आपल्याला शुभा साधी भोळी वाटते तशी नाही आहे, पण सीमाला ती पुरेपूर तोडून ओढतीये इथे असं म्हणायला हरकत नाही. तर उद्याच्या भागात बघूया केळवणाच्या निमित्ताने स्वीटीनं खास त्यांच्या पद्धतीनं डाळ केलेली आहे. तर डाळ आता इथे झाली आहे तिखट आणि आता इकडे स्वीटीला सीमा बोलतीये खूप, कळायला येत नाही तर कशाला करते, डाळ म्हणजे कमी आहे आणि मिरची पावडर जास्त आहे आणि आपण सगळ्यांसाठी आता डाळ पार्सल मागवूया असं ती म्हणते. आणि तोपर्यंत आता आईनं इथे काही कुणाला पार्सल मागवायची ऑर्डर करायची गरज नाही आहे, थांबा असं म्हणून सांगते. आता आई याच्यावर काय उपाय करतात आणि नेमकं काय काय होणार आहे जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर.